नमस्कार मित्रांनो, आपण महाराष्ट्रामध्ये आज Maratha आणि एकीकडे Obc या दोन समाजामध्ये तांडव निर्माण होत आहेत आणि यामध्ये Maratha म्हणतो आहे की मला OBCमधून हक्क न्याय पाहिजे आहे. त्यानंतर Obc म्हणतो की आम्ही आमच्या कोट्यातून देणार नाही. मग ही अवस्था या महाराष्ट्रामध्ये एकामेकाच्या समाजाप्रती द्वेष भावना निर्माण करणारी अवस्था या महाराष्ट्रामध्ये सुरू होत आहे. आणि या ठिकाणी जी शासन करणारी जमात असेल त्याच्यात मुख्य पदे असतील, न्यायाधीश असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, कॅबिनेट मंत्री असतील, त्यानंतर काही स्थायिक समित्या असतील. त्यामध्ये वास्तव संविधानामध्ये ज्या ज्या समाजामध्ये जे जे लोक आहेत त्या लोकांना तेवढं प्रतिनिधित्व दिलं पाहिजे अशी तरतूद असताना अख्ख्या 75 वर्षामध्ये आम्ही जी लढाई लढतो आहोत की आम्हाला आरक्षण मिळत नाही, आमचं आरक्षण भेटत नाही, मग मुळीच आमचं आरक्षण कोण खातोय, कोणाच्या ताब्यात आपलं आरक्षण आहे आणि आम्हाला कोण देत नाही, यासाठी जे नेते आहेत ते कधी विचार करत नाही आणि सामान्य लोकांना द्विधेत पाडण्याचं काम या महाराष्ट्रातील सरकारमध्ये होत आहे. ज्या व्यवस्थेच्या विरोधात आमच्या महापुरुषांनी लढाई लढली ती समानतेची लढाई होती. समानतेची म्हणजे काय की ज्या ज्या संस्थानामध्ये आमच्या बहुजन लोकांना प्रतिनिधित्व नाही त्या ठिकाणी आमच्या लोकांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. ते न्यायालय असेल, सुप्रीम कोर्ट असेल, मुख्यमंत्री सचिवालय असेल, पंतप्रधान सचिवालय असेल, त्यामध्ये एकाच समाजाची मक्तेदारी नसली पाहिजे आणि आम्हाला सुद्धा त्या संख्येच्या अनुसार आमचं प्रतिनिधित्व असलं पाहिजे. पण आज या भारतामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये जे आपण बघतो आहोत, भरपूर असे वैज्ञानिक आणि मोठ्या मोठ्या डिग्री होल्डर लोक बघतो आहोत. या डिग्री होल्डर लोकांची होड ही कुणासोबत आहे, हे लोक कोणाच्या विरोधात लढत आहेत, हीच संकल्पना या महाराष्ट्रामध्ये आणि या भारतामध्ये दिसत नाही. साथियो, आमच्या महापुरुषांनी ही लढाई एका व्यवस्थेच्या विरोधात लढली. व्यवस्थेच्या विरोधात का लढली याचे कारणे शोधण्याची गरज येथील Obc Maratha असतील यांना सुद्धा आहे. आज ज्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळवण्याचे जे सिस्टम आहे, जे संस्था आहेत, त्यामध्ये सर्वात जास्त प्राधान्य कुणाचं आहे, ते लोक का देत नाही, याचे कारणे का आपण शोधत नाही? आज सामान्य लोकांना गुमराह करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये होत आहे. साथियो, मी एवढा काही विद्वान नाही, एवढा काही मोठा पंडित नाही, पण ही व्यवस्था, ज्या व्यवस्थेच्या विरोधात आम्ही लढतो आहोत, ती व्यवस्थाच आमच्याच माणसांमुळे कुठंतरी गहाळ होण्याचं कारणे या देशामध्ये आणि महाराष्ट्रात होत आहेत. साथियो, एक आपण शेतकऱ्याचं उदाहरण घेतला तर शेतकरी जेव्हा आपल्या शेतामध्ये पाईपलाईन पसरवतो, तेव्हा तो 1 किलोमीटरच्या अंतरावरून पाईपलाईन घेऊन तो आपल्या ध्येयावर ठेवतो आणि त्या ध्येयापर्यंत पोहोचेपर्यंत तो पाईपाचा पाणी 1 किलोमीटरपासून त्या पाईपलाईनच्या माध्यमातून एक छोट्याशा 2.5 इंचाच्या पाईपामधून तो 1 किलोमीटर अंतरावर पाणी घेऊन जातो आणि आपलं शेत पिकवतो. आणि आज आमच्या या महाराष्ट्रामध्ये असे भरपूर नेते आहेत की त्या नेत्यांच्या माध्यमातून या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये सगळेच फुले शाहू आंबेडकरांच्या गोष्टी करतात, सगळेच बाबासाहेबांच्या गोष्टी करतात, पण वास्तव त्यांच्या विचाराची अंमलबजावणी आमच्या नेत्यांमध्ये होतो का, ही पाहण्याची गंभीर विशेष बाब आहे. आज महाराष्ट्रामध्ये एक मुख्यमंत्री जे त्यांची संख्या 3.5% असताना सुद्धा ते आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. त्या ठिकाणी आज Obc समाजातील किंवा Maratha समाजातील लोक त्या पक्षामध्ये सुद्धा वरिष्ठ होते, पण त्यांना गहाळ करून 3-3.5% संख्या असणारे माननीय देवेंद्रजी फडणवीस आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. या ठिकाणी काय जे OBCचे, मराठ्यांचे आणि SC ST OBC मधले ते नेते आहेत, काय खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या संविधानाला मानतात का? हा मोठा विषय आज या महाराष्ट्रामध्ये चालतं दिसत आहे. साथियो, युवकांच्या समस्या एवढ्या मोठ्या आहेत की आज एक समाज एवढा मोठा मालामाल झालेला आहे की ते लाखो करोडो रुपये जरी त्यांची एखाद्या वस्तूची किंमत झाली तरी ते सहज घेऊ शकतात. एवढे पैसे त्यांच्याकडे आहेत, एवढी त्यांच्याकडे प्रत्येक फॅसिलिटी आहे. मग आपलं काय? आपण कुठं चुकतो आहोत? आमची दिशा कुठं आहे? आमचे ध्येय काय आहेत? हे आम्ही आजपर्यंत न ऐकल्यामुळे आणि आमच्याच समाजामधले दलाल, चमचे, भडवे असे लोक आमच्या समाजात आहेत. हे लोक जनसामान्य लोकांना कुठंतरी गुमराह करण्याचं कामं करतात आणि आपली पोळी शेकण्याचं कामं या महाराष्ट्रात होताना दिसत आहेत. आम्हाला पण या राजकारणाच्या बाबतीत आम्ही थोडंफार अभ्यास करतो, तेवढा मोठा पण अभ्यास करत नाही. पण या ठिकाणी जे आपल्या समाजातलेच चमचे नेते आहेत, हेच कुठंतरी आमच्या संविधानिक अधिकारांचं हनन करून, चापलुसकी करून ते ज्या ठिकाणी त्यांना संधी मिळेल, त्यांना कुठंतरी पैसा कमवता येईल, कुठंतरी एक पोझिशन मिळेल, अशा ठिकाणी जाऊन ज्या खालच्या लोकांचं सत्यानाश करण्याचं काम जर कोणी करत असेल तर तो आपलाच माणूस जास्त प्रमाणात काम करतो आहे. ही कुठंतरी आजच्या युवकांनी बघण्याची गरज आहे. आणि जगणं सगळ्यांनाच आहे मित्रो, पण या देशामध्ये आमच्या महापुरुषांनी जी लढाई समानतेची लढलेली आहे, ह्या समानतेच्या लढाईमध्ये लढताना योग्य कोण असेल याकडे पण आजच्या युवकांनी बघण्याची गरज आहे. साथियो, आज आपण Maratha आणि OBCमध्ये तांडव सुरू आहे, पण एक ब्राह्मण समाज असेल किंवा ज्या ओपन कॅटेगरीमध्ये EWSचं आरक्षण जे आलं त्या ठिकाणी त्यांना 10% देत असताना कधीच मोर्चे निघाले नाही, कधीच त्यांनी मागणी न करता डायरेक्ट त्या पटलावर ते सादर होऊन त्यांना 10% WESचं या तरतुदी ज्या एक्झाम आहेत त्यामध्ये डायरेक्ट त्यांचं कॉलम आलेलं आहे आणि त्या ठिकाणी EWSचं नाव घेऊन त्या ठिकाणी त्यांच्या जागा निघत आहेत. मग आमचे नेते कशाच्या विषयावर बोलतात, कोणत्या विषयासाठी संघर्ष करतात, कशासाठी संघर्ष करतात, ह्या मोठ्या भावनिक गोष्टी या समाजात आहेत. तरी माझ्या बहुजन मित्रांनो, तुम्हाला कुठंतरी पुढे येण्याची गरज आहे आणि आपल्याला लढायची, कसं लढायचं, कसं लढताना काय लढायचं, काय ध्येय आपले आहेत हे पण बघायची गरज आहे. आज दिशाहीन समाज कोणाच्या आधिपत्याखाली जातो आहे, कोण आपला मालक आहे, आपण कोणाला मागतो आहोत, हे सुद्धा बघण्याची गरज आज Obc समाजाची आहे. धन्यवाद मित्रो. आपण एवढे मोठे नाहीत किंवा आपण एवढे तत्वज्ञानी नाहीत किंवा आपण एवढे मोठे डिग्री होल्डर पण नाही, पण या समाजात वास्तव जगत असताना काही काही गोष्टींची जी जाणीव निर्माण होतोय आणि आपल्यामध्ये काही भावना आहेत की कुणाला तरी समजलं पाहिजे म्हणून आपण प्रयत्न करतो आहोत की लोकांपर्यंत आपण एक छोटासा व्हिडिओ बनवून लोकांना थोडं समजेल याची भावना ठेवून आपण एक व्हिडिओ बनवत आहोत. साथियो, आमच्या व्हिडिओला जर तुम्हाला आवडेल आणि तुम्हाला समजेल तर नक्कीच आमच्या व्हिडिओला शेअर करा आणि या देशामध्ये आमची लढाई आमच्या महापुरुषांनी कोणाच्या विरोधात लढली यासाठी अभ्यास करा. अभ्यास करत असताना तुम्ही वास्तव शेतकऱ्यांच्या बाबतीत जर झालं तर ज्योतिराव फुलेंचा अभ्यास करा. तुम्हाला जर या देशामध्ये ज्या महिलांची अवस्था काय होती, त्या महिलांचं उपभोग, बाबासाहेबांचं क्रांती प्रतिक्रांती बघा, तुम्हाला लक्षात येईल की आपल्या देशाची अवस्था काय होती, आपल्या पूर्वजांचं काय होतं, हे बघण्याची आणि अभ्यास करण्याची गरज आहे मित्रो. नाहीतर आपण मागतच राहू आणि मरून जाऊ, पण आम्हाला कधीच ही व्यवस्था तुम्हाला सहज देणार नाही. त्यासाठी प्री प्लॅनिंग आपल्याला करावं लागेल. जाता जाता एक उदाहरण सांगतो आहोत की या देशात जेव्हा मराठवाड्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या युनिव्हर्सिटी मागणी होती आणि या देशातील राजकारणी लोक फक्त सामान्य लोकांचं फायदा घेण्यासाठी कित्येक तरुण मारल्या गेलं, त्या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचे संस्थापक माननीय काशीरामजी त्या ठिकाणी जाऊन सरकारला कटिबद्ध करून, सरकारला मजबूर करून कोणत्याच युवकाची हत्या न करता ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची युनिव्हर्सिटी मागणी केली. ही अवस्था आज अशा लीडरची गरज आहे साथियो. आंदोलनं काढून, मोर्चे काढून लोकांना आपण स्टेटसमध्ये येऊन काय अर्थ आहे, काय होणार? आज कधीपर्यंत मागायचीच आपण हे ठेवणार? आणि आमची जास्त संख्या असताना आम्ही मागत आहोत आणि ज्यांची कमी संख्या असताना त्या जास्ती पर्सेंट मालक आहेत, 90% मालक आहेत आणि त्यांसाठीच आपलं जीवन आपण गहाण ठेवण्यापेक्षा मराठी बांधवांनो, आपण सुद्धा आणि OBC बांधवांनो, तुम्ही याच्यावर विचार मंथन करून, यावर गांभीर्यानं अभ्यास करून आपल्याला लढाई ही रितसर आणि संवैधानिक लढाईची आहे. यासाठी सगळ्यांनी आपण वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासलं पाहिजे, अभ्यास केलं पाहिजे आणि या ठिकाणी कशा पद्धतीनं हे कारस्थान, कट कारस्थान, आमचे बी लोक त्यात सामील आहेत, यांना ओळखण्याची गरज आज महाराष्ट्रातील आणि भारतातील लोकांची आहे. धन्यवाद. जय जय जवान, जय किसान, जय भीम, जय संविधान.